त्यांच्या एकंदरीत आघाडीमध्ये गोंधळ आहे. आता ज्या तुम्ही त्या कोणाचं नाव घेतलं? नाही नाही दुसरं कोणाचं? हां, काय कोण आहेत ते? त्यांच्याविषयी एक वक्तव्य मी हाजी अराफत यांचं ऐकलं. आधी त्या हाजी अराफतना उत्तर द्या म्हणावं आणि मग टिवटिव करा. हाजी अराफतनी जे भाष्य केलेलं आहे, जे त्यांना काही प्रश्न विचारले त्यांच्या भाषेत, त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्यायची हिंमत दाखवा. आम्ही आमची संस्कृती आणि संस्कार पाळतो. अशा कोणालाही टिल्ल्या पिल्ल्यांना उत्तर देत बसलो तर आम्हाला राजकारण करायला नको. हाजी अराफतना उत्तर द्या म्हणावं. याचं कारण असं आहे की तेव्हाच्या न्यायाधीशांकडे Maharashtra चा खटला नव्हता. तेव्हाचे जे न्यायाधीश होते, जे फडणवीस यांनी जो शोध लावले ते त्यांचं कामच आहे, ते शोध करत बसायचे. कोण कधी कुठे गेलं होतं, कोण कुठल्या ह्याच्यात गेलं होतं, त्यांना दुसरी कामं नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की ते न्यायाधीश एका सार्वजनिक कार्यक्रमात गेले होते, ते खाजगी भेटीला गेले नव्हते आरतीच्या नावाखाली. ते ज्या सरन्यायाधीशांविषयी बोलतायत, सांगतायत, ते सार्वजनिक कार्यक्रमात सगळ्यांसमोर, अनेक लोकांसमोर जाऊन ते त्या कार्यक्रमात उपस्थित होते. हे त्यांना माहीत नसेल तर त्या कार्यक्रमाचं व्हिडिओ चित्रण त्यांना मी पाठवतो, त्यांना पाहू द्या बसून. मुळात देशाच्या सरन्यायाधीशांनी अशा प्रकारे खाजगी स्वरूपाच्या भेटी राजकारण्यांबरोबर करणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. गेल्या तीन वर्षापासून चंद्रचूड यांच्यासमोर Maharashtra च्या घटनाबाह्य सरकारची चा खटला चालू आहे आणि जेव्हा धनुष्यबाण आणि पक्ष सध्याच्या मिंधे मुख्यमंत्र्यांना मिळाला तेव्हा त्यांचं एक वक्तव्य मला अजून आठवत आहे. ते असं म्हणाले होते की मी नरेंद्र मोदी आणि अमित शहांचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळवून दिलं आणि त्यांच्यामुळे आमचं सरकार टिकलं. याचा अर्थ असा आहे, सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोग या घटनात्मक संस्थांवर दबाव आणूनच सरकारनं त्यांनाही दिलं आणि त्याच चंद्रचूडना आज किंवा काल तुमचे प्रधानमंत्री भेटतात. हे देशाच्या संविधानासाठी, लोकशाहीसाठी अत्यंत धोक्याची घंटा वाजवणारा हा प्रसंग आहे आमच्या सगळ्यांसाठी.
इंडिया आघाडीसाठी, देशाच्या लोकशाहीसाठी, संविधानाचं रक्षण करणारा जो आमचा एक फोर्स होता, त्या सगळ्यांसाठी धक्कादायक अशी बातमी. गेले पाच दशकं येचुरी हे देशाच्या राजकारणामध्ये तळपत होते. डाव्या चळवळीतला म्हणजे कम्युनिस्टांचा एक संयमी लोकप्रिय चेहरा, उत्तम वक्ता, राज्यसभेत ते माझ्याबरोबर काही काळ होते आणि विरोधी पक्षांची एकजूट बांधण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं होतं. इतक्या लवकर ते गेले, ज्यांनी सतत संघर्ष केला विद्यार्थी दशेपासून. ते विद्यार्थी चळवळीतले नेते आणीबाणी तुरुंगात होते. आज जे तुम्हाला जे एन यू दिसतंय त्या जे एन यूच्या विद्यार्थी संघटनेचे सुद्धा ते अध्यक्ष आणि नेते होते. आणि तेव्हापासून आम्ही येचुरी यांना पाहतोय. देशाच्या राजकारणाचं नुकसान झालं आणि एक अत्यंत अभ्यासू, संघर्ष करणारा आणि लोकशाही मूल्यांबाबत कोणतीही तडजोड न स्वीकारणारा असा हा नेता होता. आज उद्धव ठाकरे साहेबांनी पण त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे पक्षातर्फे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.